आपण पाहतात Adarsh Bharat 24 News.
Kodegaon येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही पंचमीला शंभूजी बाबा देवस्थान येथे गुरुवार 17 एप्रिलला जत्रेचे आयोजन करण्यात आले होते. पूजा अर्चना करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शंभूजी महाराजाच्या दर्शनासाठी दिवसभर भाविकांची गर्दी होती. शंभूजी महाराज देवस्थान येथे गावालगतच शेत शिवारात हे मंदिर आहे. दरवर्षी पंचमीला येथे जत्रा भरत असते. भाविक भक्तगण दूरदूरून दर्शनासाठी येतात. जत्रेच्या निमित्ताने दिवसभर भजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मंदिर देवस्थानकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दूरदूरून आलेल्या नागपूर जिल्ह्यातील भाविकांनी शंभूजी महाराजांचे दर्शन घेतले व भक्तगण व गावकऱ्यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. याप्रसंगी गावकरी व भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.